Hi, good morning guys. आता आमची देवपूजा झाली आहे मस्त. आम्ही देवपूजा करतो आता मस्त. दिवा वगैरे लावतोय. माझी बहीण प्रिया दिदी दिवा लावते आता इकडं मस्त देवाला. सकाळ सकाळी आता आम्ही आरती करणार आहोत देवांची, पण बट मी ब्लॉगमध्ये नाही दाखवणार आरती. बट मी तर हनुमान चालीसा लावली आहे टीव्हीमध्ये आणि इथं इथं दिवा लावणार आहे मस्त. दिवा लावल्यावरती मस्त मग छान दिसते देव्हारा मस्त दिसतो. तर इथं आता आम्ही सकाळ सकाळी तुळशीला पाणी टाकतोय मस्त. आमची हिरवीगार तुळशी किती मस्त हव्यामध्ये खेळतीये तुळशी आमची. एकदम मस्त पाणी टाकून दिलं माझ्या बहिणीने तुळशीला. आता श्रद्धूला न्हाव केली आहे, म्हणजे आंघोळ केली आहे तिचे. आता कपडे घालूया आपण. मी तिला पावडर टिकली करून दिली पहिलेच, मग कपडे घालते आता तिला मी. आणि शदूचा पाय हातात येऊन गेला माझ्या. मी हात धरणार होती. मी म्हटलं पाय एवढा वर येत नाही, हात कसा वर येत नाही. तर शदूला कपडे घातले, पण शदू ऐकत नव्हती ब्लॉगमध्ये, म्हणून शदूला मी ब्लॉगमध्ये बंद केला, वापस चालू केला, ठेवला. तर श्रद्धू पडूनच गेली मध्ये. हे बघा, आता श्रद्धू पडूनच जाणार. मी म्हटलं काय झालं, थांब तर ऐकून घे. मग इकडे शदू आता बघते मस्त, केस पुढं आलते, मी मागं केली तिची केस आणि मस्त तिची केस बघ टिकली वगैरे लावून मी तिला रेडी केलं आहे. शदू पडली, अरे हे हे हे, शदू माझी पडून गेली ग बाई. आता शदू मस्त इथे झोका खेळत होती, मग तिला मी बसून दिली तिच्या झोक्यामध्ये आणि शदू आता झोका खेळत होती मस्त. तिला आहे ना तिच्या भावाकडे जायचं होतं. तिला सांगते मी पावडर टिकली तुझी झाली आहे, बट तिचा भाऊ पावडर टिकली करत होता. हे बघा, आणि ऐकतच नव्हतं, त्याला श्रद्धाचंच पावडर लावायचं होतं. हाय हाय केलं मंथनने मस्त. आणि इथं श्रद्धाचं मी दाखवतो तुम्हाला, असं मस्त पावडर वगैरे लावत होता तो. आणि पावडर लावताना तर श्रद्धा मस्त इथं बसली, त्याच्या मम्मीकडे बघत होती. तिची मम्मी ना किचनमध्ये होती ना, म्हणून. तर श्रद्धूला ना खेळूसं वाटत होतं, पण तिला खेळायला काहीच नाही. आता काय खेळणार, ते ऐकत पण नाही ना, मस्ती करते. तिला बोलली इकडं बघते, ती इकडं बघत पण नव्हती. शदू इकडं बघ, इकडं बघ, अरे शदू हे अच्छा अच्छा बघते शदू. आता मंथन तर पावडर लावते बघू. आता मंथनला आपण आरशामध्ये बघायला हवं. मंथन रेडी झाला आहे थोड्या वेळात लगेच. हे बघा मंथन इकडे बघ, हाय कर, हाय हाय कर, हाय बोल, हाय. मी कसं दिसतोय बोल, मी कसं दिसतो, हाय, मी कसं दिसतोय बोल.
कसा दिसतोय? असं कर, असं कर, मी कसं दिसतोय? असं कर, असं मी कसा दिसतोय? छान दिसतोय ना तू? सगळे सांगणार. सकाळ सकाळी आता चहा पिल्याशिवाय मन भरत नाही, दिवस चांगला जात नाही. म्हणून आम्ही दोघांनी आमच्यासाठी चहा ठेवली. थोडं थोडं दूध टाकलं कपात आणि मग त्यात चहा टाकली वरनं. आणि आमची श्रद्धू आता झोपून गेली आहे आणि मंथन इथं बसला आहे मस्त. श्रद्धू झोपून गेलेली. मंथन बघा स्पायडरमॅन बघतोय, काय बघतो काय माहिती. स्पायडरमॅन आहे. तिथं देवपूजा आमची झाली, दिवा चालू आहे आमचा मस्त. आणि मंथन तर व्यस्त आहे तिकडं आणि श्रद्धू तर मस्त आपली झोपली आहे आता जस्ट. Okay bye. तर आता श्रद्धू बाहेर जाणार आहे म्हणून श्रद्धू कपडे चेंज करते. गोल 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 गोल. श्रद्धूने कपडे चेंज केले. श्रद्धू रेडी. ये कशी दिसते सांगा. तर श्रद्धू आता चालली आहे बाहेर. तर चला श्रद्धू, चला श्रद्धूची मम्मी आणि श्रद्धू जातोय आम्ही सगळे बाहेर. पण बघा हाय करतोय तुम्हाला. आम्ही आता चाललोय सगळे चारी जण बाहेर फिरायला, लहान बाबूला बघायला चाललोय. तर श्रद्धू हाय हाय बाय बाय करते. श्रद्धू बाय करते. आता बघा अशी रिक्षामध्ये आम्ही चाललोय. तर रिक्षा बघा. तर आता आम्ही जातोय, कपडे घेतोय पहिले बाबूसाठी. छोटा बाबू आहे, 1 मंथचा बाबू आहे. तर त्यासाठी आम्ही कपडे घेणार आहे. मंथनने सँडल काढली आणि त्याला चटका लागत होता म्हणून तो खाली उतरला. आम्ही कपडे घेतले, चूज केले आणि पैसे देऊन हे बघा असं दुकान आहे, मस्त कपडे घेतले आणि आम्ही जायला लागलो बाहेर. तर आम्ही आलो त्यांच्याकडे. बघा बाबू होता छोटासा इथं, असं त्यांचं घर होतं. आणि ती बाबू ज्यांना झालता तो दीदी, ती श्रद्धा त्यांच्या दीदीकडे जाऊन बसलेली, मंथन वगैरे. मग आम्ही यायला लागलो रिटर्न घरी. तर श्रद्धू आणि आम्ही इकडं, मी माऊ तिची आणि मंथन चालला होता फास्टमध्ये पुढं. तर बघा श्रद्धू कशी बघते. श्रद्धू आजी माझी स्माईल करते तू आजी. तर आता श्रद्धू वापस स्माईल करणार आहे मस्त. अरे वा, काय मस्त स्माईल करते. अरे वा, अरे वा. आता मंथन मला वाटतं काहीतरी घ्यायला चाललं आहे चॉकलेट. मंथनने बनाना घेतला त्या काकीकडून. तर मंथन खात नाही, तर मंथन काहीतरी घेणार आहे दुकानातून. बाबा रोज त्याचं रोजचंच असतं दुकानात घ्यायचं. काय पाहिजे? आईस्क्रीम. आईस्क्रीम पाहिजे होती त्याला. तर मग त्याला त्याची मम्मी आईस्क्रीम घेऊन देत होती, तर त्याला आईस्क्रीम घेतली आणि आम्ही वापस आम्ही घराकडं चाललेलो. तर श्रद्धूचे केस नीट करून बटूक उतरला खाली आणि आईस्क्रीम दाखवली. मस्त आईस्क्रीम घेतलेली मंथनने. तर आता तो खातोय बघ. मंथन इथे बघ. तर आता इकडे चाललो आम्ही. असं बघा बाहेरचं वातावरण छान होतं मस्त. शदू, ए शदू इकडे बघा. वा मस्त बघते याची. आता आम्ही घरी पोचलो. हाय कर हाय. तर आता आम्ही घरी पोचलो. मग लॉक खोलत होतो, मग चावीने पटपट लॉक खोलला प्रेदीने.
आणि मग हा लॉक मंथन ऐकत होता ना, बोललो मला खोलायचा आहे. मग तो बोलला खोलू दे मला, खोलू दे. मग त्याने तिला लॉक खोलायला पण त्याला येतच नव्हता. मग त्याच्या मम्मीने खोललं लॉक कशी. मग प्रियाजी लॉक खोलत होती. मग आम्ही घरामध्ये, मग मंथन इथं म्यावसोबत खेळत होता. मग मंथनने म्यावलाच खाली टाकून दिलं. म्हटलं चल पटकन घरी. मग श्रद्धा रडत होती, तिला खूप थकलेली ती. मग तिला मंथन बोलतो मी खूप थकलो, आता मला चप्पल काढू दे. मंथनने चप्पल काढली आणि श्रद्धा खूप रडत होती, तिला लय भूक लागलेली होती म्हणून मग तिला मी दाखवलं थोड्या व्हिडिओमध्ये. तिथं बघ श्रद्धू का रडते. मंथन, तर मंथन ट्युशनला चालला आहे आता. मंथन, हे मंथन इकडं बघ, ट्युशन चालला तिला. मंथनचा मूड नव्हता. मग मंथन बोलला मम्मी मी पहिले राईड खेळतो, स्लाईड वगैरे, मग मी जाणार ट्युशनला. मग त्याच्यामुळे बोलली ठीक आहे. मग मंथन स्लाईड खेळत होता. मंथन बोलतो इथं बसू का तिकडं, त्याच्यामुळे बोलली उठून बस. मग तो बघत होता. मग त्याचा मूड नव्हता. मग त्याची टीचर त्याला घेऊन गेली जबरदस्ती. मग मंथनची टीचर घेऊन गेली. मग आम्ही इथं वडापाव खायला आलेलो. मग हा वडापाव खूप छान लागतो, कोपरखैरण्याचा वडापाव तुम्ही पण खाऊन बघा, मस्त लागतो खूप. आणि असं निसर्ग होतं त्याच्या बाजूला वडापावचे, तसं की माणसं येत जात होते, आमच्या व्हिडिओमध्ये पण बघत होते. आणि मग मी व्हिडिओ काढत होती. आणि हे बघा अशा गाड्या वगैरे, ट्रॉफिक खूप असतो कोपरखैरण्याला, तर माझं डोकंच हे होतं. आणि असं रस्ता आम्ही चाललेलो आता घरी, तर चला घरी जाऊया आणि आता मस्त वडापाव खाऊया. आम्ही पार्सल घेतलेला वडापाव, कारण की तिकडं खायला असं म्हणजे खूप असं वेगळं वाटतं, सगळे लोकं तोंडाकडे बघतात, म्हणून जास्त आम्ही घरीच खातो. तर आता घरी जात होतो आम्ही बाईकवरती. आमचं घर आलं, मग आम्ही घरी यायला लागलो. मग घरी येताना आम्ही पण व्हिडिओ काढला पायऱ्यांचा. <laughs> तर घरी येत होतो. मग आलो, श्रद्धू उठलेली होती, श्रद्धू झोपलेली घरी एकटी. मग आम्ही आलो आणि श्रद्धूला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि मग श्रद्धू बघत होती. मग इथं आम्ही श्रद्धूला दाखवलं. मग वडापाव खोलला, वडापाव खायला स्टार्ट करत होतो. मग आम्ही स्वतःला पहिले दाखवून दिलं कसे दिसतो आम्ही, छान दिसतो का. तर हाय करत होती श्रद्धा पण, श्रद्धू हाय. तर बाय. तर आपण पहिले खाऊया आता वडापाव आहे आमचा, किती मस्त आहे ना. हा चेस करा, तुम्ही पण या इथं वडापाव खायला. हा बघा वडापाव, चेस चेस करूया. तर मग आम्ही आता दिवाबत्ती करत होतो. दिवाबत्ती मग मी भट्टूची माऊ दिवा लावला आणि मग देवाऱ्याकडं आरती ओवाळली आणि मग दिवाकडं ठेवला आणि देवती मस्त श्रद्धाला आशीर्वाद दिला. मग मला पण घेतला, मग श्रद्धाला घेतलं पाया पडायला मी. मग मी श्रद्धाला घेतलं, पाया पडल्या आणि मग आम्ही श्रद्धाने पाया पडल्या मस्त तिच्या. मग आम्ही श्रद्धाला खाऊ घालवलं. श्रद्धाला भूक लागून गेली ती. मग श्रद्धा रडत होती, तिला लई भूक लागलेली, मग ते गरम होतं ना, मग ते ऐकतच नव्हती, तिला भूक लागून गेलेली. मग तिला मी कसं तरी दिलं जेवण करायला. तिला खायला दिल्यावर तिला जरा बरं वाटलं.
तिला खूप भूक लागलेली, ती ऐकतच नव्हती. पण तिला कसं तरी द्यावंच लागेल. तिला एवढी भूक, तिला एवढे सारे चॉकलेट दिले तिच्या सतीश मामाने. आणि ही बघत होती ती खाता खाता, पण खातानाच तिला चॉकलेट देऊन गेला. मग मंथनला पण ट्युशनमधून चॉकलेट भेटलेले. मंथनने चॉकलेट दाखवले आणि मंथन घरी हर्षल मामासोबत घरी येत होता स्कूटीवरती. तर हर्षल मामाने चॉकलेट खिशात टाकले आणि मग मंथन आणि हर्षल मामा घरी येतोय. आता चला आपण घरी येऊया. तर मंथन आणि हर्षल मामा घरी येत होते. आता हे बघा, आम्ही घरी चाललोय. तर आता आम्ही घरी जात होतो, तर मंथन बघत होता मामाकडं आणि वरती वरती बोलतो, कोण आहे? मी म्हटलं मी आहे. तर मग आम्ही घरी येत होतो. मग आमचं घर जवळ आलेलं. मग आम्ही उतरलो फटकशन, गाडी लावली, पार्क केली. मग त्याला म्हटलं चल मंथन. तर मंथन फटाफट जायला लागला. मग मंथन म्हटलं मामा तू पण ये. मग मामा म्हटलं ठीक आहे मी येतोय, चल ना. मग त्याला चॉकलेट दिली त्याच्या हातात. ट्युशनमध्ये त्याला गिफ्ट भेटलेली ना, त्याचा मूडच नव्हता जायचा, तर त्याला ट्युशनमधून गिफ्ट भेटलेली चॉकलेट, त्याला दिली. मग मंथन फटाफट चप्पल काढून वरती आला. मग बेल वाजवली, मग मी खोलला दरवाजा आणि मंथन दाखवत होता मला चॉकलेट. मग आता श्रद्धा आमची झोपून गेली, ती रात्री झालेली. मग रात्री झाली, मग श्रद्धा झोपली आणि मंथन तिकडं TV बघत होता. हे बघा, तो काहीतरी बघत होता मामाचं, काय माहिती काय बघत होता. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? छान वाटला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर.